राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांनी राज्य सरकार व महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. पंधरा जुलैपासून सी सी एम पी रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू न झाल्यास सोळा जुलैपासून आझाद मैदान, मुंबई येथे राज्यभरातील एक लाख होमिओपॅथी डॉक्टर्स आमरण उपोषण करणार असल्याची माहिती देवळा तालुका होमिओपॅथिक डॉक्टर्स असोसिएशनने दिली आहे. दोन हजार चौदामध्ये राज्य सरकारने मंजूर केलेल्या कायद्यानुसार C C M P registration अनिवार्य असूनही अद्याप कारवाई न झाल्यामुळे डॉक्टर वर्गामध्ये तीव्र संताप आहे.
Maharashtra medical काउन्सिलमध्ये पंधरा तारखेपासून नोटिफिकेशन निघाले. पंधरा पंधरा तारखेपासून त्यांनी फक्त रजिस्टर नोंदणीसाठी सुरू करण्यात आलेलं आहे.
आंदोलनादरम्यान काही अप्रिय घटना घडल्यास त्याची पूर्ण जबाबदारी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल व राज्य सरकारवर राहील, असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे.
परंतु अद्याप त्या अनुषंगाने इंडियन मेडिकल असोसिएशनने या होमिओपॅथी डॉक्टरांना तीव्र विरोध म्हणून त्यांनी विरोध केलेला आहे.
या मागणीसाठी देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर पाटील, ग्रामीण रुग्णालय देवळा अधीक्षक डॉक्टर योगेश अहिरे तसेच डॉक्टर निलेश पवार यांना निवेदन सादर करण्यात आले.
त्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व होमिओपॅथी डॉक्टरांनी या कायद्याविरोधात सर्व तालुक्यातल्या तहसीलदार तहसीलदार साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी, सर्व सर्व शासन निवेदन देऊन आमच्या भावना शासन दरबारी पोहोचण्यासाठी आम्ही आज इथे मान्य तहसीलदार doctor Kulkarni यांना निवेदन देत आहोत.
याप्रसंगी doctor Sanjay Nikam, doctor Devendra Chavan, doctor Swapnil Aher, doctor Swapnil Suryavanshi, doctor Tushar Nikam, doctor Sanjay Shirsat, doctor Bhushan Karnawat, doctor Arun Kandalkar, doctor Ajay Nikam, doctor Shashank Gulecha, doctor Sangeeta Aher, doctor Manisha Shirsat, doctor Smital Aher आदी डॉक्टर्स उपस्थित होते.
तर ते त्यांनी नोंद घेऊन आमच्या सर्व homeopathy डॉक्टरांच्या भावना शासन दरबारी पोहोचाव्यात ही विनंती. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी देवळा तालुक्यातील सर्व होमिओपॅथी डॉक्टरांनी आज देवळा तहसील कार्यालय तसेच गा ग्रामीण वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय व तालुका वैद्यकीय अधिकारी देवळा यांना निवेदन सादर केलेले आहे. होमिओपॅथी डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन सोळा सात दोन हजार पंचवीसपासून सुरू नाही झालं तर आझाद मैदान येथे डॉक्टर बाहुबली शहा, महाराष्ट्र होमिओपॅथी परिषदेचे समन्वयक व दिल दिल्ली काउन दिल्ली होमिओपॅथिक काउन्सिलचे सदस्य यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व होमिओपॅथी डॉक्टर्स आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. या एम एम सीमध्ये आमचं रजिस्ट्रेशन का होत नाही, तर याला इंडियन मेडिकल असोसिएशन विरोध करत आहेत. त्या विरोधासाठी विरोधासाठी आमचं हे आंदोलन प्रखरपणे आम्ही आझाद मैदानावर सुरू करणार आहोत. तळागाळात भारतात, पूर्ण भारतात जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के आयुष बांधव, म्हणजे त्याच्यामध्ये होमिओपॅथी आले, युनानी आले, आयुर्वेद आले, नॅचरोपॅथी आले, होमिओपॅथी आले, सर्व डॉक्टर्स सत ऐंशी ते नव्वद टक्के डॉक्टर्स तळागाळात खेड्यापाड्यांमध्ये सेवा देत आहेत. आणि आजपर्यंत I am एच्या लोकांना हे कधीच दिसलं नाही. त्यामुळे आणि आज तर आम्ही certificate course in modern pharmacology पूर्ण केलेला असून त्यानंतर आम्हाला नोटिफिकेशन जारी करून गव्हर्नमेंटने आम्हाला परवानगी दिलेली आहे. या परवानगीनंतर आम्हाला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन होत असून त्या रजिस्ट्रेशनसाठी I M A आम्हाला विरोध करत आहे. तर ह्या विरोधाला विर ह्या विरोध क त्यांनी करू नये यासाठी आम्ही शासन दरबारी आमच्या भावना पोचवलेल्या आहेत. मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल साहेबांनी या निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार करून आमच्या मागण्या मान्य कराव्यात व होमिओपॅथी डॉक्टरांना सन्मानाने वागणूक, यापुढे सन्मानाने वागणूक मिळावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
आज आम्ही देवळा होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनतर्फे देवळा येथील तहसीलदार साहेब यांना विनंतीपूर्वक असा अर्ज देण्यासाठी आलो होतो. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही सी सी एम पी pass झालेल्या डॉक्टरांचं जी नोंदणी आहे ती एम एम सीमध्ये करण्याची जी नोटिफिकेशन निघालेलं आहे त्याला विनाकारण I M A डॉक्टरांनी विरोध करू नये, कारण की आज ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त सेवा देणारे हे जनरल प्रॅक्टिशनर आहेत आणि त्यांना विनाकारण विरोध म्हणून विरोध करण्यात काही अर्थ नाही. त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना अर्ज दिलेला आहे आणि आमचं एक मिनटं, तर आमचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्री साहेबांनी देखील समजून घ्यावं आणि ह्या I am एच्या विरोधाला विनाकारण साथ देऊ नये अशी आमची विनंती आहे.
बंद करा, परत चालू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.